तर आपण झालो होतो आज एकदम छान रेडी, कारण आपल्या नेसदाची होती हळदीची मिरवणूक. तर बँड वगैरे एकदम तयार होता आणि आपण पण रेडी होतो. तर आपल्याला जायचं होतं आता गावात आणि सर्वजण मस्त फोटोशूट करत होते आणि मी vlog बनवत होतो. आणि इकडे नवरदेवाला मिरवण्यासाठी ghoda पण तयारच होता. त्याला म्हटलं माझ्यासोबत सेल्फी घेऊ. तर पब्लिक सर्व जमलेलीच होती आणि इकडे डायरेक्ट ghoda नाचायला लागला होता भाऊ. आणि इकडे नवरदेवाला घोड्यावर बसून यांनी केली होती नाचायला सुरुवात. आणि हे एवढे हळूहळू कावर नाचत होते तर फक्त फोटो काढण्यासाठी. आणि यांचे फोटो काढून झाल्यानंतर मग यांचा दरारा बघण्यासारखा होता भाऊ. आणि सर्वच नाचायला लागले होते आणि आपण पण त्यांच्यामध्येच होतो. आणि इकडे आपल्या दीदी त्यांचा डान्स पण खूपच छान होता. आणि दीदी बोलते तू पण येतो का, म्हटलं नको नको. आणि आपला navrdev मस्त घोड्यावर बसला होता, त्याला म्हटलं नाच नाच. लगेच नवरदेवला खांद्यावर घेतलं होतं, पण navrdev घाबरतच खूप होते. आणि मी तर फुल एन्जॉय करत होतो भाऊ. आणि ghoda तर डायरेक्ट थांबत नव्हता, म्हणे नेसदाचं लग्न मान असू द्या. आणि इकडे navrdev म्हणे मला खाली उतरावा रे, आणि खाली उतरवलं लगेच नाचायला लागला. आणि इथे सर्वच जण नाचत होते. मम्मी म्हटलं नाच नाच, मम्मी म्हणे दम लागला बस कर भाऊ. आणि इकडे या बाबांचा तर अवघड डान्स होता, म्हणे पा आमचा दरारा. म्हटलं तुमचा विषयच हार्ड आहे. आणि उन्हाने तर हालतच जाम केली होती. आणि नवरदेवाच्या मामाने नवरदेवाला उचललं, चला म्हणे घरी. आणि घरी आल्यानंतर लगेच हा ससा दिसला होता, खूपच छान होता. मग आम्ही निघालो होतो हळदीला. तो vlog बघण्यासाठी फॉलो करा.